कधी कधी छोट्या छोट्या बदलांनी आयुष्य किती सोपं होतं ना. आज आपण अशाच एका मोठ्या बदलाबद्दल बोलणार आहोत, जो तुमच्या आमच्या खिशावर थेट परिणाम करणार आहे. हा बदल आहे वस्तू आणि सेवा कर म्हणजे GST मध्ये. आणि आता त्यात आणखी एक मोठी क्रांती आली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकतंच 3 सप्टेंबरला रात्री GSTशी संबंधित अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. GST कौन्सिलच्या 56व्या बैठकीनंतर त्यांनी हे सगळं सांगितलंय. चला जाणून घेऊया नेमकं काय बदल झाले आहे आणि त्याचा फायदा कसा होणार आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बुधवारी 3 सप्टेंबर रोजी रात्री वस्तू आणि सेवा कर म्हणजे GST संदर्भात अनेक मोठ्या घोषणा केल्या. त्यांनी सांगितलंय की GST कौन्सिलच्या बैठकीत दोन दरांच्या GST व्यवस्थेबाबत एकमत झालं आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितलंय की GST मधील 12% आणि 28% करांचा स्लॅब आता काढून टाकण्यात आला आहे. यापुढे GST व्यवस्थेत 5% आणि 18% कर आकारण्याबद्दल एकमत झालं आहे. 22 सप्टेंबर पासून GST कराचे नवे दर लागू होतील. GSTच्या दरात कपात केल्यामुळे सरकारला जवळपास 93 हजार कोटी रुपयांचा महसुली तोटा होणार आहे. GST परिषदेनं दोन स्लॅबना मंजुरी दिली आहे. यापुढे GSTचे 5% आणि 18% असे दोनच दर असणार आहेत. या व्यतिरिक्त 40% स्लॅबमधून सरकारला जवळपास 85,000 कोटी रुपयांचं अतिरिक्त उत्पन्न मिळण्याचा अंदाज आहे. हा निर्णय सर्वसंमतीनं घेण्यात आला आहे. यासाठी मतदानाची आवश्यकता भासली नाही. राज्यांना महसुलात होणारी तूट कशा प्रकारे भरून काढायची यावर अद्याप निर्णय झालेला नाही. पान मसाला, तंबाखूजन्य पदार्थांवरील GST वाढवला. GST कौन्सिलमध्ये असा निर्णय घेण्यात आला आहे की पान मसाला, गुटखा, सिगारेट, अनिर्मित तंबाखू, जर्दासारखी चघळली जाणारी तंबाखू यावर व्यवहार मूल्याऐवजी किरकोळ विक्री किमतींवर म्हणजे RSP वर GST कर आकारला जाईल. तसेच राष्ट्रपती सचिवालयानं भारताच्या राष्ट्रपतींसाठी आयात केलेल्या नव्या चिलखती सेडॅन कारवर त्यावेळच्या आवश्यकतेनुसार IGST आणि भरपाई उपकरणावर सूट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता बघूयात काय काय स्वस्त झालंय. दैनंदिन व्यापारातील स्वस्त झालेल्या वस्तू ज्यावर आता फक्त 5% GST लागणार आहे. Hair oil, shampoo, toothpaste, toilet साबण बार, टूथब्रश, शेविंग क्रीम, बटर, तूप, चीज, डेअरी स्प्रेड, पॅक नमकीन, भुजिया मिश्रण, भांडी, लहान बाळांची दूध प्यायची बाटली, नॅपकिन आणि डायपर, शिलाई मशीन आणि त्याचे सुटे भाग. हेल्थ केअर आणि सेक्टरमध्ये आरोग्य विमा आणि आयुर्विमा GST 18% कमी होऊन शून्यावर.
Thermometer, medical grade oxygen, diagnostic kit, glucometer, test strips यावर 5% GST. Medical grade oxygen 12 टक्क्यांवरून 5%. सर्व प्रकारचे डायग्नोस्टिक किट, रिएजंट 12 टक्क्यांवरून 5%. ग्लुकोमीटर, टेस्ट स्ट्रिप्स 12 टक्क्यांवरून 5%. करेक्टिव्ह स्पेक्टॅकल्स 12 टक्क्यांवरून 5%. शिक्षण विषयक सामग्रीमध्ये मॅप, चार्ट्स आणि ग्लोब्स 12 टक्क्यांवरून 0. पेन्सिल, शार्पनर, क्रेयॉन्स आणि पेस्टल 12 टक्क्यांवरून 0. कृती पुस्तकं आणि नोटबुक 12 टक्क्यांवरून 0. खोडरबर 5 टक्क्यांवरून 0. कृषी क्षेत्रामध्ये ट्रॅक्टरचे टायर आणि सुटे भाग 18 टक्क्यांवरून 5%. ट्रॅक्टर 12 टक्क्यांवरून 5%. स्पेसिफाईड बायोपेस्टिसाइड्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स 12 टक्क्यांवरून 5%. ड्रिप सिंचन व्यवस्था आणि स्प्रिंकल्स 12 टक्क्यांवरून 5%. कृषी फलोत्पादन किंवा वनीकरणासाठी नांगरणी, पेरणी, कापणी आणि मळणीसाठीची यंत्र 12 टक्क्यांवरून 5%. ऑटोमोबाईल क्षेत्रात पेट्रोल आणि petrol hybrid, APG, CNG car 1200 CC आणि 4000 mmच्या आतील 28 टक्क्यांवरून 18%. डिझेल आणि डिझेल हायब्रिड कार 1500 CC आणि 4000 mmच्या आतील 28 टक्क्यांवरून 18%. तीन चाकी वाहनं 28 टक्क्यांवरून 18%. मोटारसायकल 350 CC आणि त्याखालील 28 टक्क्यांवरून 18%. मालाची वाहतूक करण्यासाठीची वाहनं 28 टक्क्यांवरून 18%. इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं, एअर कंडिशनर 28 टक्क्यांवरून 18%. टीव्ही 32 इंचापेक्षा अधिक LED आणि LCD TV सह 28 टक्क्यांवरून 18%. मॉनिटर्स आणि प्रोजेक्टर्स 28 टक्क्यांवरून 18%. डिश वॉशिंग मशीन 28 टक्क्यांवरून 18%. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे, GST सुधारणांचा उद्देश हा सर्वसामान्यांचं जीवन सुकर करणे आणि अर्थव्यवस्था बळकट करणे हा आहे. GST कौन्सिलनं GST दर कपात आणि सुधारणांशी संबंधित प्रस्तावांना सहमती दर्शवली आहे, ज्याचा फायदा सामान्य माणूस, शेतकरी, MSME, मध्यम वर्ग, महिला आणि तरुणांना होईल. या व्यापक सुधारणांमुळे आपल्या नागरिकांचं जीवन सुधारेल आणि सर्वांसाठी, विशेषतः लहान व्यापारी आणि व्यवसायांसाठी व्यवसाय करणं सोपं होईल, असंही पुढे ते म्हणाले आहेत. हे बदल तुम्हाला कसे वाटतात? तुमच्या रोजच्या जीवनात त्याचा कसा फायदा होईल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.